सुरुवातीला बीड पोलीस आणि त्यानंतर सीआयडीच्या 9 पथकांमधील 150 कर्मचारी रात्रंदिवस काम करत असून त्यांना वाल्मिक कराड यांचा शोध लागला नव्हता. अखेर वाल्मिक कराड यांनी शरण येण्यासाठीची वेळ आणि स्थळ स्वतःच ठरवलं आणि त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एखादा आरोपी 23 दिवस राज्यातील संपूर्ण पोलीस यंत्रणेला सहजपणे गुंगारा देतो आणि त्याला हवे तेव्हा पोलिसांच्या स्वाधीन होतो. ही पोलीस दलाच्या दृष्टीनं शरमेची आणि चिंतेची गोष्ट असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. यावर आता राष्ट्रवादी शरद पवार गटानं देखील भाष्य केलंय. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस किती फेल आहेत पहा. शेवटपर्यंत वाल्मिक कराडला पोलीस पकडू शकले नाहीत. शेवटी त्यालाच येऊन सरेंडर करावं लागलं. एका व्यक्तीनं स्वतः शरण येऊन मुख्यमंत्र्यांच्या गृह विभागाची मला पकडण्यात हिंमत नाही हे महाराष्ट्रासमोर दाखवून दिलंय. वाल्मिक कराड पुण्यात सरेंडर होणार हे 2 दिवस अगोदर त्याच्या जवळच्या लोकांना माहीत होतं. परळीतून तब्बल 200 ते 250 लोक यासाठी पुण्यात अगोदरच येऊन बसले होते अशी चर्चा आहे. वाल्मिक कराड सरेंडर होण्या अगोदर इतकं सगळं प्लॅनिंग करतो आणि पोलिसांना याचा जराही पत्ता लागत नाही हे न पटणारं आहे. अजूनही पोलीस प्रशासन, सरकार वाल्मिक कराडला वाचवण्याचे प्रयत्न करत आहेत असं वाटतंय. जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत या प्रकरणात न्यायाची अपेक्षा करणं अत्यंत चुकीचं आहे असं योगेश सावंत म्हणालेत. दरम्यान आता सीआयडी कशा प्रकारे कराड यांची चौकशी करते आणि वाल्मिक कराडवर संतोष देशमुख हत्या प्रकरणात गुन्हा दाखल करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.